जय महाराष्ट्र मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शिंदेंचा दारुण पराभव, ठाकरेंचा विजय जल्लोष, तेरा खासदार जाणार घरी. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या तेरा खासदारांची धाकधूक वाढवणारी सर्वात मोठा सर्वे, उद्धव ठाकरे तेराही जागेवरती जिंकणार, शिंदेंच्या तेरा खासदारांचा पराभव होण्याची शक्यता. नेमकं काय सांगतोय सर्वे, ठाकरेंनी कोणता आखलाय प्लॅन? मित्रांनो, नेमकी सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना सोडून तेरा खासदार गेले. मात्र सध्या भाजप आणि शिंदे गट यांच्या अंतर्गत सर्वेनुसार शिंदे गटाच्या खासदाराची प्रतिमा खालावलेली आहेत. त्यांचं काम देखील गेल्या पाच वर्षामध्ये खालावल्याचं चित्र आहेत. मात्र या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत असतानाच सध्या सर्वेने शिंदे गटाची झोप उडवल्याची चिन्ह आहेत. भाजप त्यांच्या गटातील जवळजवळ सात खासदारांची तिकीट कापून कमळाच्या चिन्हावर लढवण्याचे आदेश देऊ शकते. इतर सहा खासदारमध्ये पन्नास पन्नास टक्के जिंकू शकतात असाच अंदाज आहे. म्हणजेच तेरा खासदारांचा दारुण पराभव ठाकरेंचे उमेदवार करणार असाच सर्वे सांगत आहेत. ठाकरेंनी मात्र वंचित बहुजन आघाडी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि काँग्रेस यांना सोबत घेऊन शिंदेंच्या तेरा खासदारांचा कसा पराभव होईल याचा संपूर्ण प्लॅनिंग अगोदरच करून ठेवलं आहे. त्यामुळे राज्य राज्याच्या राजकारणामध्ये तेरा खासदारांचा क्लीन स्वीप उद्धव ठाकरे घेणार का ही चर्चा आता सगळीकडे आहे. त्यामुळे ठाकरेंचा मास्टरस्ट्रोक सगळीकडे चर्चेला जातोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.